नारळी पौर्णिमेनिमित्त मी बनवलेल्या आहेत नारळाच्या वड्या. तर इथे एक मी छोटासा नारळ घेतलेला आहे आणि त्याच्या जो मागे असा काळपट पाट असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचे छोटे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पहा, हे मिक्सरला आपलं वाटून झालेलं आहे. आता याचं प्रमाण मोजून घेऊया. तर हे झालेलं आहे एक वाटी. तर एक वाटी नारळासाठी मी इथे घेतलेला आहे तीन चौथाई कप साखर आणि त्यामध्ये पाव कप पाणी टाकलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक तयार झाला की मग ह्यामध्ये आपण घालायचं खोबरं आणि छान पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, हे आपलं मिश्रण छान कोरडं झालेलं आहे. तर आपण आता चेक करूया. तर छोट्याशा वाटीमध्ये आपण थोडंसं सारण घ्यायचं आहे आणि हाताने आपण चेक करायचं आहे की त्याचा गोळा तयार होत आहे की नाही. तर पहा, याचा गोळा छान तयार होत आहे, म्हणजे आपलं हे तयार आहे. आता ह्यामध्ये मी घातलेले आहे वेलची पूड आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तयार मिश्रण मी एका ताटामध्ये थापून घेत आहे. ताटाला मी बटर पेपर लावलेला आहे, तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. व्यवस्थित थापून आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण यांना कट करून घ्यायचं आहे. थोडं गरम असतानाच आपल्याला ह्याला कट करायचं आहे. कट करून झाले की वरून मी आता लावलेले आहेत बदाम. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट लावू शकता. आता ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मग आपण आता ह्या वड्या कापून घेऊया. तर बघा, छान मस्त आपल्या वड्या पडलेल्या आहेत. नारळी पौर्णिमेनिमित्त आपण ह्या तुम्ही बनवू शकता.